अंतर्गत काय गोष्टी आहेत, ती महिला काय आहे तुमची अंतर्गत किंवा ते पुरुष काय आहे तुमचा अंतर्गत, आम्हाला उघड सांगा. मी माघार घेते, मी लगेच उठते. कशाच्या अंतर्गत? आम्ही उपोषण करतोय, कालपासून काही खाल्लं पिल्लं नाही. आम्हाला हौस आहे का 18 वर्ष काम करून ही वेळ यायची? हां, माझ्यापेक्षा सक्षम असेल, माझ्यापेक्षा अधिक शिकलेले असेल, माझ्यापेक्षा जास्त हुशार असेल तर दिलं तर काहीच हरकत नाही.
केवळ 1 ते 1.5 तासापूर्वी माझं तिकीट कापलं गेलेलं आहे आणि जी महिला पॉम्पलेट नाही, कुठे तिचं नाव नाही, प्रभागातले लोक तिला ओळखत सुद्धा नाही, अशा महिलेला त्यांनी दिलेलं आहे. या महिलेला गल्लीच्या बाहेर कुणी ओळखत नाही, अशा महिलेला तुम्ही तिकीट दिलंय. म्हणजे यांनी यांच्या स्वार्थापोटी माझं कष्ट, माझे पैसे, माझा वेळ सगळं काही माझं वाया घातलेलं आहे.
नाही, मी पदासाठी बसलेली नाही आहे, मी पदासाठी बसलेली नाही आहे. आमची मागणी आहे आम्हाला न्याय मिळावा. मी दिव्या उल्हास मराठे, गेल्या 20 वर्षापासून 18 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीत सक्रिय कार्यकर्ता म्हणून काम करते आणि प्रभाग क्रमांक 20मधून मी उमेदवारी मागितली होती. सर्वसाधारण महिला ही उमेदवारी द्यायला त्यांना काहीच हरकत नव्हती, कारण एकमेव महिला होती की जी उमेदवारी मागत होती. यांनी माझ्या जागेवर एका घरातून महिला आणून उभी केली की जी भाजपची सक्रिय कार्यकर्तासुद्धा नाही आहे, अशा महिलेला उभं करून दिला. मी 18 वर्षापासून काम करते, सक्रिय कार्यकर्ता आहे. किती आंदोलनं केले, किती केसेस आहेत माझ्यावर. म्हणजे असं असताना ते म्हणतात सर्वेत तुमचं नाव नाही आलं, बावनकुळेंच्या सर्वेमध्ये नाव नाही आलं. अरे 18 वर्ष काम केल्यानंतर सर्वेची काय गरज आहे? आणि अशा महिलेला दिलं की जिने स्वतःचे पॉम्पलेट, स्वतःचं चित्र लोकांना वाटलं, 8 दिवस 15 दिवस तुम्ही त्याचं सर्वेत नाव येतं. मग 18 वर्ष काम केलं काहीच नाही. 18 वर्षाचं आम्ही एकदम झिरोमध्ये आलो. म्हणजे हे माझाच नाही, माझ्या सगळ्या मैत्रिणींना असं केलं आहे. जिथे महिला सुटल्या, जिथे ओपन महिला, OBC महिला, सर्वसाधारण महिला, या सगळ्या कॅटेगरीतले जे आहेत ते आम्हाला पाहिजे होते. आणि तशा महिला होत्या, कॅपेबल होत्या. एक एक महिला 10-10 जणांना जड पडणाऱ्या आहेत.
का कोणत्या कारणामुळे नाकारलं असं तुम्हाला वाटतं?
तो प्रश्न त्यांना विचारा की सक्षम नव्हती का दिव्या मराठे? म्हणजे 18 वर्षात तुम्ही ट्रेन नाही केलं का दिव्या मराठेला भाजपने? सक्षम नव्हती का? आणि जी महिलाला दिलं ती माझ्यापेक्षा सक्षम आहे का? सक्षम असेल तर मी लगेच उठते, मला काही राग नाही. आणि ह्याच जागेवर माझी मैत्रीण असते, माझ्यासोबत काम करणारी राहिली असती तर मला काही दुःख नव्हतं, किंवा युती झाली असती त्याच्यात माझं तिकीट मिळालं नसतं तेही मला दुःख नव्हतं.
कोणाला तिकीट दिलं नाही?
कोण अनिता मानकापे कोणतरी आहे, अनिताच ना, अनिता मानकापे. हां, माझ्यापेक्षा सक्षम असेल, माझ्यापेक्षा अधिक शिकलेले असेल, माझ्यापेक्षा जास्त हुशार असेल तर दिलं तर काहीच हरकत नाही. पण विचारा, हे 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 फोटो लावलेले आहेत ना, त्यांना विचारा हे फोटोमधले कोणते नेते आहेत, नाव सांगून दाखवा.
सर्वे केलाय म्हणता तुम्ही, मग सर्वेमध्ये
बावनकुळे साहेबांनी सर्वे केला आहे म्हणे, असं कराड साहेब मला बोलले.
ओके,
किशोर शितोळे बोलले सर्वेमध्ये तुमचं नाव आलं नाही.
मग तुमची चर्चा झाली नाही का नेत्यांसोबत?
मला बोललं गेलं. मी 5 दिवस मी प्रचार सुरू करायच्या अगोदर सावे साहेबांना भेटून आली. साहेब काय करायचं? शितोळे सरांना मेसेज केला, साहेब काय करायचं? लागा कामाला. कामाला लागायनंतर मग तुम्ही काय करणार? अपेक्षाच करणार ना.
बरोबर.
तुम्ही मला सांगायचं थांबा, तुम्ही थांबली असती.
मी प्रभाग क्रमांक 22 मधून आरती गुटलकर, 20 वर्षापासून मी काम करते आणि गेल्या 1.5 महिन्यापासून माझा प्रचार चालू आहे. डोर टू डोर मी प्रचार केलेला आहे, पॉम्पलेट वाटले, लोकांशी भेटीगाठी झाल्या, सगळं माझं नियोजन तयार होतं. केवळ 1 ते 1.5 तासापूर्वी माझं तिकीट कापलं गेलेलं आहे आणि जी महिला पॉम्पलेट नाही, कुठे तिचं नाव नाही, प्रभागातले लोक तिला ओळखतसुद्धा नाही, अशा महिलेला त्यांनी दिलेलं आहे. मग हा अन्याय आमच्यावर का? मग आम्ही 20 वर्षापासून काम करतोय तर आमच्याकडून काम करून का घेतलं? आमचं म्हणणं काय, तुम्हाला द्यायचंच नव्हतं ना, नाही द्यायचं तर हरकत नाही ना, पण आम्हाला तुम्ही आशेला लावायचं नाही ना. मी एक दिवस आधी इवन सावे साहेबांना येऊन भेटली होती की साहेब माझं काय, मी रडलीसुद्धा किशोर शितोळे आणि सावे साहेबांजवळ मी रडलीसुद्धा, दादा माझं अस्तित्वपणाला लागलेलं आहे तर माझ्यावर तुम्ही अन्याय करू नका. तर हे बोलले की नाही ताई, तुमचं नाव टॉपवर आहे म्हणे सर्वेमध्ये, आणि यांनी आम्हाला ऑलरेडीच आधी सांगितलं होतं की ज्याचं नाव सर्वेमध्ये असेल त्यांनाच आम्ही तिकीट देणार आहे. मग सर्वेमध्ये आमची नावं नाही आहे, मग प्रभागात आमची चर्चा कशी काय आहे?
बरोबर.
हां, जर आमची चर्चा प्रभागात आहे तर तुमच्या सर्वेत नाव कुठे गेलं मग आमचं? आणि ज्यांना कोणी ओळखत नाही त्यांचे नाव सर्वेत आले कुठून तुमच्याकडे? दाखवा ना आम्हाला सर्वे दाखवा. आणि जर मला असं म्हणायचं आहे की सर्वेचाच विषय आहे ना, चला आता आमच्यासोबत सगळे नेते आणि प्रत्येक प्रभागामध्ये आहे ना, प्रत्येक महिलेच्या बाबतीत जिनं काम केलं आहे तिचा सर्वे करा, प्रत्येक महिलाचा सर्वे करा, ज्या महिलेचं तिथं नाव येईल आत्ता ऑन the spot चला, ज्या महिलेचं नाव येईल त्याच महिलेला तुम्ही तिकीट द्या. आत्ताही ते करू शकता तुम्ही. सुवर्णा तुपे या महिलेला गल्लीच्या बाहेर कुणी ओळखत नाही, अशा महिलेला तुम्ही तिकीट दिलंय. आणि मी आरती गुटलकर, पूर्ण प्रभागामध्ये माझं नाव आहे. प्रभागामध्ये 1.5 महिन्यापासून मी पॉम्पलेट छापले, पॉम्पलेट वाटले, चर्चेत माझं नाव, सगळ्या पक्षामध्ये माझं नाव, पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या तोंडी तोंडी माझं नाव असताना यांनी जाणून बुजून फक्त आणि फक्त 2 कार्यकर्ते, 2 उमेदवार आता जे आहेत, थेटे, लक्ष्मण थेटे आणि अशोक दामले यांच्या म्हणण्यावरती माझं तिकीट कापले गेलेलं आहे. का? कारण राष्ट्रवादीमध्ये आमचाच एक कार्यकर्ता सुदाम साळुंके मराठा कॅन्डिडेट आहे आणि तो मराठ्यांचं मतदान खाईल पुंडलिक नगर या भागामध्ये, म्हणून त्यांनी माझं तिकीट हनुमान नगर या भागातली असल्यामुळे त्यांनी पुंडलिक नगर भागातली महिला दिली, कारण त्यांना तिकडचं मतदान मिळवायचं होतं. म्हणजे यांनी यांच्या स्वार्थापोटी माझं कष्ट, माझे पैसे, माझा वेळ सगळं काही माझं वाया घातलेलं आहे. तर याचा त्यांना जवाब द्यावाच लागेल. आणि मी पण आज दिव्याताईसोबत उपोषणाला बसते आजपासून. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
तुम्ही आता आरोप केला होता की पैसे घेतले होते, याच्यात किती तथ्य आहे? पैसे घेऊन तिकीट दिले असा तुम्ही म्हणाले होता.
हो बरोबर आहे. मग काय कॅन्डिडेटमध्ये जर काही जाणच नाही तर तुम्ही दिलं कशामुळं? मग काहीतरी तुमचा स्वार्थ तुम्ही मिळवला ना.
मला सांगा, माझ्यामध्ये जर सगळं काही आहे, मला लोक ओळखतात, मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे, एक एक व्यक्ती मला ओळखतो आणि ज्या व्यक्तीला मी ओळखतच नाही अशा लोकांना तुम्ही तिकीट देता,
यामुळे पक्षाचं सुद्धा नुकसान होऊ शकतं असं.
100% नुकसान होणार आहे. मी लिहून देते, जर ते कॅन्डिडेट आलं तर मी तुम्हाला लिहून देते, हे शक्यच नाही, कारण ते पूर्ण पॅनल पडणार आहे.
तुम्हाला अनुराधाताई चव्हाण भेटले होते, काय
हो, ताई आल्या होत्या, त्या माझ्या मैत्रीणच आहे. त्यांनी आमची दखल घेतली आणि आल्या त्या भेटायला मला. ते म्हणे उपोषण सोडा दिव्याताई, पण मी म्हटलं ताई तुम्ही मैत्रिणी, तुमचा मान ठेवते, पण मी उपोषण सोडू शकत नाही.
काही पद वगैरे त्यांनी काही आश्वासन दिलं?
नाही, मी पदासाठी बसलेली नाही आहे, मी पदासाठी बसलेली नाही आहे. आमची मागणी आहे आम्हाला न्याय मिळावा.
काय वाटतं तुम्हाला पक्ष दखल घेईल?
माहीत नाही.
बरं, तुमची भूमिका काय असेल? आता हे आलेच नाही पक्षाच्या वतीनं तुमचं उपोषण.
नाही आले होते, नाही आले होते, किशोर शितोळे सर येऊन गेले, पण ते मैत्रीपूर्वक नाही बोलले.
अच्छा,
ते एकदम तुम्हाला दिलं होतं ना तिकीट, तुम्ही दादागिरी करायला आलेत का? हां, तुम्ही बोलायला आलेत, कॅन्डिडेट कसा असा बोलायला आले तर तुम्ही आम्ही उपोषण करतोय, कालपासून काही खाल्लं पिल्लं नाही, आम्हाला हाऊस आहे का? 18 वर्ष काम करून ही वेळ यायची? तुमचं पक्षाचा दोष आहे हा, म्हणून इथे ही वेळ आली कशी? आमचा दोष नाही आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की अंतर्गत गोष्टी आहेत आणि ह्या.
काय आहेत मला उघड सांगा, मी लगेच मागे घेते. अंतर्गत काय गोष्टी आहेत? ती महिला काय आहे तुमची अंतर्गत, किंवा ते पुरुष काय आहे तुमचा अंतर्गत? आम्हाला उघड सांगा, मी माघार घेते, मी लगेच उठते. कशाच्या अंतर्गत, कशाचे काही नाही, उगाच कोणाला आणून बसवायचं.
नाही, काय अंतर्गत आहे ते आम्हालाही कळू द्या ना.
समोर येऊ द्या, माझ्या समोर या, मी लगेच माघार घेते.
आम्हाला आमचं म्हणणं आहे, आम्ही 20 वर्षापासून काम करतो ना, मग आमच्या बाबतीत काहीच अंतर्गत भावना उरला नाहीत का यांच्याकडे?
कशाचा अंतर्गत काही सांगतात ते.
3-4 वर्षामध्ये आलेल्या बायकांबद्दल तुम्हाला अंतर्गत आहे, काय अंतर्गत सांगा ना.
किशोर शितोळेंना अभ्यासच नाहीये. अरे त्यांना अध्यक्ष, शहर अध्यक्ष आहेत तुम्ही, तुम्ही कसं बोलायला पाहिजे? तुम्ही म्हणता 10,000ला 2010ला तिकीट दिलंय, हे बोलायचं तुम्ही? बोलायचं म्हणून बोलायचं. तुम्ही म्हटल्या बाईटमध्ये म्हटल्या छोट्याशा कार्यकर्त्याच्या बायकोला तिकीट दिलंय, म्हणजे ते माझा शब्द पकडून मला द्यायचा. अरे ती बाईला अभ्यास नाही, म्हणजे तुम्ही पक्षाचं शीट पाडणार आहेत ना, आणि शीट पाडलं की आमचं नाव घ्यायचं, शीट पडला शीट पाडलं तुम्ही असं. मागच्या वेळेस सेम तसंच झालं. अरे सक्षम महिला द्या, का नाही निवडून येणार? भारतीय जनता पार्टी नंबर 1 वर आहे, पण तुम्ही अशा लोकांना ज्यांना नमस्कार घालता येत नाही त्यांना सांगावं लागतं नमस्कार घाला, त्यांना सही करता येत नाही, त्यांना लिहिताना 2 मिनिटं विचार करावा लागतो आपलं नाव लिहिताना, अशा महिलांना उभं करतात तर काय होणार आहे? पक्ष शीट पडणारच आहे. बस.
ज्या महिलेला प्रभाग माहिती नाही, प्रभागची बॉर्डर माहिती नाही, कुठल्या एरियामधून प्रभाग सुटला, कुठल्या एरियाकडे गेला, कुठल्या भागामध्ये कोणत्या कॅन्डिडेट आहे किंवा कुठले विरोधी पक्षातले कोणते लोक आहेत, ह्यातला कुठलाही अभ्यास नाही. फक्त जय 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 म्हणलं म्हणजे पक्षाचं काम होत नसतं. आणि माझ्याकडे जवळपास 3 टर्मपासून विधानसभा लोकसभा बूथ प्रमुखाचं माझ्याकडे पद आहे. बूथ प्रमुख ही मी जबाबदारी 3 टर्मपासून निभावलेली आहे, त्यामुळे माझ्याकडे तो पूर्णपणे अभ्यास आहे. आणि ते तसं असताना सुद्धा यांनी माझं तिकीट नाकारलं आणि त्या महिलेला दिलेलं. तर.